तर या मोर्चा संदर्भात अजित पवार यांची प्रतिक्रिया समोर आली आहे. मोर्चाची वेळ येऊ नये असा सरकारचा प्रयत्न आहे असं अजित पवार यांनी म्हटलंय. हिंदी सक्ती संदर्भातील कॅबिनेटमध्ये चर्चा करू, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. तर मी अजित पवारांशी सहमत आहे, हिंदी सक्ती नको, वैयक्तिक भूमिका आहे, वरिष्ठांकडे या संदर्भात मत मांडेल असं मंत्री प्रताप सरनाईक यांनीही वक्तव्य केलंय.
त्या संदर्भामध्ये मी सातत्याने माझी भूमिका मांडली. आज पण आम्ही त्याच्याबद्दल, आज आमची कॅबिनेट असते, आज प्रेस असते, आज चहापानाचा कार्यक्रम असतो, दुपारी मी कुठल्याही परिस्थितीमध्ये MUMBAI ला पोहोचायचा प्रयत्न करणार आहे, त्यावेळेस पण आम्ही चर्चा करू. मराठी तुमची माझी मातृभाषा आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला जरी ते बाहेरनं आलेले असेल कामाधंद्याच्या, नोकरीच्या, व्यवसायाच्या निमित्तानं, तरी देखील त्यांच्या मुलांनी इथं आल्यानंतर इथं जर शिक्षण घेत असेल तर त्यांना मराठी मातृभाषा पहिलीपासून आली पाहिजे. म्हणूनच आपण इंग्रजी माध्यमांना पण मराठी भाषा ही कंपल्सरी केलेली आहे आणि तोच आपला त्याच्या पाठीमागचा दृष्टिकोन आहे.
जे मोर्चे किंवा हे आंदोलन कशासाठी हाच प्रश्न सर्वसामान्य महाराष्ट्रातील जनतेला पडलेला आहे. खरं तर उद्धव ठाकरे जेव्हा राज्याचे मुख्यमंत्री होते आणि महाविकास आघाडीचं सरकार ह्या राज्यामध्ये होतं त्याच वेळेस हिंदी सक्तीचे निर्णय झालेले आणि तो जो जी आर आहे तो त्यांच्या काळातला आहे, तरीसुद्धा हरकत नाही. आम्ही महाराष्ट्रातील सर्वसामान्य मराठी माणूस ह्या विषयावर आमचं एकमत आणि मी तर अजितदादांच्या मताशी शंभर टक्के सहमत आहे.